मित्रांनो, वाढत्या तापमानामुळे जो प्रॉब्लेम शेतकऱ्यांना आता कंदकूजचा येतोय त्याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी, काही ठिकाणी काय होतं आहे की पाऊस पडून ऊन पडलं की खूप मोठ्या प्रमाणात कंदकूजचा प्रॉब्लेम येतो आणि ज्या ठिकाणी खूप पावसाचा जर खंड पडलेला असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला कंदकूजचा प्रॉब्लेम दिसून येतो. आता बघा, तुम्हाला एक आठवत असेल कदाचित किंवा तुम्ही कोणाचं ऐकलं सुद्धा असेल की अचानक कापसामध्ये जर अचानक जर पाऊस पडला किंवा पाणी साचलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला तिथं पूर्ण ते झाड असं सुकल्यासारखं, वाळून गेल्यासारखं दिसायला लागतं, वाळल्यासारखं, असं सुकल्यासारखं. मला सांगा, एका रात्रीत तर एवढी मोठी बुरशी तयार होणं शक्य नाही आहे. आपण अनेक एखादं झाड वाळलं की डायरेक्ट बुरशीच असेल असं एक गृहीत धरतो. तर तसं गृहीत न धरता माझ्या मते तिथं ती त्याला आपण एक आकस्मिक मर असं त्याला आपण म्हणू. तर मित्रांनो, आपण ऐकलेलं आहे की कापसामध्ये अचानक आकस्मिक मर येते. तर आकस्मिक मर जे येते सेम तसंच जर आपल्या अद्रक पिकामध्ये होत असेल तर, कारण एखाद्या वेळेस कापूस पिकामध्ये अचानक रात्री जर खूप पाऊस झाला आणि खूप पाऊस झाल्यानंतर दुपारी भयानक जर ऊन पडलं तर आपलं अनेक झाडं असे सुकलेले दिसतात आणि ते झाडं हळूहळू सुकून आणि त्याचा पाला गळून जातो आणि नंतर काही दिवसानंतर किंवा साधारण महिन्याभरानंतर त्याला पुन्हा नवीन पालवी किंवा पंधरा दिवसानंतर आपल्याला नवीन पालवी दिसते. जर आपण ऑब्झर्वेशन केलं असेल तर आपल्या लक्षात येईल. तर त्या ठिकाणी काय होतं की जलवाहिनी वाहिन्या फुगीर होऊन आणि पाणीवर घेण्याच्या अन्न नलिका आहे किंवा पाणी आणि अन्न घेण्याच्या ज्या नलिका आहे त्या बंद पडतात, त्याला आपण आकस्मिक मर म्हणतो. किंवा इतर शास्त्रज्ञांच्या मते देखील तिथं बुरशीचा प्रादुर्भाव न होता त्या झाडाचं क्रिया बिघडून जाते पूर्ण आणि त्यावेळेस ती आकस्मिक मर दिसून येते. तर अशा ठिकाणी तिथं कुठल्याही बुरशीचा किंवा कीटकांचा प्रादुर्भाव झालेला नसतो, तर ती अचानक झाडाला बसलेल्या शॉकमुळे जी मर होती ती मर म्हणजे आकस्मिक मर. तसं जर आपल्या अद्रक पिकात होत असेल तर आपण काय करतो की भरमसाठ बुरशीनाशकांचा वापर करतो. अचानक खूप पाऊस पडला, अचानक शेतामध्ये खूप पाणी थांबलं आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी खूप असं दिसायला लागतं. किंवा आपण ऐकलेलं असेल आठ दिवसापूर्वी खूप चांगला प्लॉट होता ना, आता पूर्ण पन्नास टक्के प्लॉट सडला, बसला किंवा कंदकूज लागली असं सुद्धा आपण ऐकतो. तर त्यावेळेस ती बुरशीचा प्रादुर्भाव आहे की या सगळ्या गोष्टींमुळं हे झालं, तर याच्यावर सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये पाहणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये. आणि आपण खूप बुरशीनाशकावरती भयानक खर्च करून टाकतो. तुम्ही बघा, आजपर्यंत आपण अद्रक पिकात सुद्धा आकस्मिक मर होत असेल का याच्यावर कोणीच बोललं नाही किंवा आपण विचार पण नाही केला तो. माझं असं मत आहे, मी ज्यावेळेस सगळं बघितल्याच्या नंतर मला असं दिसून आलं, अचानक जास्त पाऊस पडल्याच्या नंतर एका रात्रीत तिथं किंवा चार दिवसापूर्वी हा प्लॉट जर ओके होता, क्लिअर होता, तर असं अचानक इथं भरपूर बॅक्टेरिया वापरलेला, सगळं वापरलेलं आणि अचानक खूप पाऊस झाला किंवा पाणी थांबलं आणि याला सपासप ते बेड लांबत चालले आणि तो प्रादुर्भाव वाढत चालला. तर असं फक्त बुरशीमुळं होऊ शकतं की इतर काही कारण आहे? याच्यावर ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस असं लक्षात आलं की हा प्रॉब्लेम कापसात सुद्धा येतो, खूप पाऊस पडल्यानंतर किंवा पाण्याचा खूप ताण बसल्यानंतर. तर कदाचित ते एक सुद्धा कारण आपल्या अद्रक पिकामध्ये असू शकतं. आपण बघतो किंवा आपण बरेच शेतकरी म्हणतात बघा की कंद साहेब कडक आहे पण तरी ते वरती सुकलेलं आहे. मला सांगा, कंद पचपच कधी होतो, पूर्ण दबतो कधी? बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर तसा तो दबत नाही. पण मुळीमध्ये काहीतरी ह्या पाण्यामुळं म्हणा किंवा जे काय अचानक वातावरणात झालेले बदल आहे याच्यामुळं मुळी डॅमेज झाली का, की मूळकूज आहे की कंदकूज आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर मग आपल्याला नेमकं त्या पिकाला काय करायचं याच्यावरती आपल्याला लक्ष देता येतं. आता याच्यामध्ये कसं असतं की कापसाला मी ऐकलेलं आहे, आम्ही सुद्धा बऱ्याच वेळेस आमचे डोंगरा कठाडीचे रान असल्यामुळं खूप पाऊस पडला की वरती काही नाला बेडिंग वगैरे असलं की ते पाबळायला लागतात आणि पाबळलं की मग अनेक झाडं बसणं वगैरे असं दिसायचं. तर त्यावेळेस सुद्धा आम्ही humic acid, urea, D A P यांची पाणी करून आम्ही ड्रिचिंग करायचो आणि ते झाडं काही दिवसानंतर हिरवे होताना दिसायचे. तर माझ्या मते आपल्याला त्या गोष्टीवरती सुद्धा प्रयोग करावे लागतील. याच्यावरती आपण सर्वांनी डिटेलमध्ये काम करणं गरजेचं आहे, कारण ही समस्या कंदकूज, मूळकूज किंवा जी काही समस्या असेल ही अद्रक पिकामध्ये अतिशय मोठी समस्या आहे आणि याच्यावरती आपण एक जणाने सगळ्यांनी प्रयोग करणं, त्याच्यावर नेमकं कारणं शोधणं ह्या खूप मोठ्या गोष्टी आहे. बघा, आपण प्रत्येकजण आता एवढे जर सगळ्या शेतकऱ्यांनी जर आपण याच्यावरती खरंच डिटेल काम केलं किंवा नेमकं फक्त बुरशीमुळं होऊ लागलं, कंदकूज होऊ लागली, मूळकूज होऊ लागली की आकस्मिक मर आहे की पाऊस पडल्यावरच होऊ लागलं का, की खूप खंड पडल्यावर होऊ लागलं का, या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला खूप विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण कंदकूजला सरसकट आपण ऐकलेलं आहे की बुवा बुरशीनाशक सोडा, हे सोडा, ते सोडा, हे सगळं आपल्या मुखपाठ झालेलं आहे. अनेक वेगवेगळ्या औषधं अमुक धमुक तमुक, पण हे औषधं लागू कधी होतील? ज्यावेळेस बुरशीमुळं कंदकूज असेल त्यावेळेस.
किंवा कंदमाशीनं अंडे घातले असेल. आता कंदमाशीविषयी जर बोलायचं ठरलं तर त्याला साधा एकच उपाय की कंद उघडा न ठेवणे. कंदमाशीचं काम एकच आहे की कंदामध्ये अंडे घालणे आणि त्या आळ्यानंतर त्याच्या अंड्यातून आळ्या बाहेर पडून आणि तिथं कूज चालू होते, ते खायला सुरुवात होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईनं समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर बुरशीमुळं जर होत असेल तर निश्चित आपण बुरशीनाशकं वापरले तर ते जागेवर थांबू शकतं. पण इतर जर काही कारणं कंदकुजला असतील तर त्याच्याविषयी मात्र आपल्याला भरमसाठ खर्च न करता बारकाईनं त्या गोष्टी आपल्याला बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे मला असं वाटतं. कारण कंदकूज लागल्याच्या नंतर उत्पादन वाढीसाठी होणारा खर्च हा बाजूला राहून जातो आणि फक्त तो प्लॉट थांबल कसा, कंदकूज त्याची थांबल कशी, याच्यावरती उत्पादन वाढीच्या तीन चार पट आपला खर्च होऊन जातो आणि तो खर्च शेतकऱ्यांचा होऊ नये यासाठी आपल्याला सगळ्यांनाच काम करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यावरती काम करणं जसं गरजेचं आहे तसं जसं बघा माणसाला जर कॅन्सर झाला तर माणूस लगेच मरत नाही, म्हणजे कॅन्सर सोबत काही वर्ष आपल्याला जगता येतं. तसं आपल्याला ते सड रोग किंवा कंदकूज रोग आपल्या शेतामध्ये असताना तो कंट्रोलमध्ये ठेवून आणि आपल्याला त्याच्यातून जास्तीत जास्त कमी कालावधीमध्ये उत्पादन कसं घेता येईल याच्यावरती सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. की बाबा कधी कधी काय होतं की आता कंदकूज आली, आता आपण या प्लॉटमध्ये फारसं लक्ष न देणं किंवा असं काही सुद्धा काही शेतकरी करतात. असं न करता त्याला खतं रेग्युलर व्यवस्थित चालू ठेवणं आणि जर ती बुरशीमुळं कंदकूज असेल तर त्याच्यासाठी आता खूप चांगले चांगले बुरशीनाशक ते सोडू शकतो. आपलं कार्बोसिल जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा अतिशय जबरदस्त असं काम करतं जर बुरशीमुळं कंदकूज आलेली असेल तर तर ते प्रॉडक्टसुद्धा आपण निश्चित वापरू शकता. तर या पद्धतीनं आपण कंदकूज सोबत उत्पादन कसं घेता येईल याच्यावरती विचार करायचा. खूप हातबल न होता, खूप विनाकारण खर्च न करता त्याला आपण रेग्युलर जे काही शेड्यूल चालू आहे ते चालू ठेवून आणि कमी कालावधीमध्ये, म्हणजेच जसं आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट अतिशय कमी कालावधीमध्ये आपले जे उत्पादन काढून देतात ते प्रोडक्ट, यांचा वापर करून अतिशय कमी दिवसामध्ये आपण प्लॉट काढण्यासाठी तयार करणं खूप गरजेचं असतो. याच्यावर देखील आपण लक्ष द्या. लक्षात घ्या, पहिल्यापासून आपण सांगतो जर बुरशीमुळे सड येऊ नये याच्यासाठी आपण कंटिन्यू तुम्हाला सांगतो की बॅक्टेरियांचा भरपूर वापर करायचा. साधारण पंचवीस तीस दिवसाला ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास सारख्या उपयुक्त बुरशांचा जर तुम्ही वापर केला तर तो प्रॉब्लेम शक्यतो नव्वद टक्क्यांच्या वरती येत नाही. म्हणजे अनेक शेतकरी मला हे पण बोलतात की आम्ही तर ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास सोडलं होतं तरी पण मर दिसती.
तर ती मर जो खूप जास्त पाऊस पडून कापूस वाळतो त्या टाईपची किंवा त्या प्रकारची आकस्मिक मर तर नाही आहे, याच्यावरती सुद्धा आपल्याला सर्वांना बघावं लागणार आहे. आणि मग त्याचं निष्कर्ष निघाला की नेमकी कंदकूज कशामुळे, तर मग आपल्याला त्याचा उपाय शोधणं किंवा उपाय करणं सोपं जाईल की बुवा नेमकं याच्यावरती काय वापरायचं. आता अनेक ठिकाणी असं पण दिसून येतं की प्लॉट थोडासा पिवळ, मग हे सगळं नवीन शेतकऱ्यांसाठी ज्यांनी नवीन लागवड केली ते शेतकरी असं करतात. आपल्या देखील रिटेल शॉपवरती एक शेतकरी आले होते की त्यांचं मायक्रोन्यूट्रिएंटच्या कमतरतेमुळं झाडं पिवळे झाले होते. असे गोल गोल आपल्याला काही ठिकोळे असं दिसतात पिवळे पडलेले, आणि त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना वाटतं की पिवळं म्हणजे गंधगुज असते. तर ते सुद्धा तुम्ही तपासून घ्या की प्रत्येक पूर्ण असा प्लॉट पिवळसर असेल म्हणजे कंदकुज असेल असं नाही. त्याच्यासाठी आपण मायक्रोन्यूट्रिएंट जर वापरले तर ती तुमची समस्या दूर होती. नायट्रोजनयुक्त जर खतं आपण त्याच्यामध्ये थोडेफार घेतले तर निश्चित त्याच्यामुळे सुद्धा अमोनियम सल्फेटसारखे जर आपण खतं त्याच्यामध्ये वापरले तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या की तसा पिवळसर प्लॉटला जर करपा आला तर आपल्याला तो कंट्रोल करणं खूप अवघड जातो आणि मग भरमसाठ त्याच्यावरती सुद्धा आपला खूप खर्च होऊन जातो. तर ते प्रॉब्लेम आल्याच्या नंतरच आपण जे काय करायचं ते करतो, येऊच नाही म्हणून जर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून सगळं जसं आपण लहान बाळाला लस देतो त्या टाईपमध्ये जर आपण शेड्यूलमध्ये आपले मायक्रोन्यूट्रिएंट, डी एफ या सगळ्या गोष्टी जर घेत राहिलो, खतं रेग्युलर देत राहिलो, प्लॉट हिरवं ठेवण्याचे जर प्रयत्न केले तर करप्याला कोणतंही पान सहसा बळी पडत नाही. त्याच्या दर आठव्या दिवशी आपण जर बुरशीनाशक साधे घ्या, एकदम खूप महागडे घेण्याची गरज नाही आहे. जर आठव्या दिवशी आपण घेतले, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक जर घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला करप्याचं जे प्रमाण आहे ते कंट्रोलमध्ये ठेवायला मदत होते. आता कधी कधी काय होतं की शेंड्यातल्या पोंग्याच्या आतमध्ये अतिशय बारीक अशी अळी असते. साधारण आपलं इमामेक्टिनचे जसे शेवया असे दाणे येतात त्या आकाराचे छोटे एकदम आळे आपल्याला पोंग्याच्या आतमध्ये दिसतात. तर तिथं त्या पानाला खरडून घेतात आणि खरडलं की ते पान उकलल्यानंतर आपल्याला तिथं चट्टे पडलेले दिसतात आणि त्या चट्ट्याला सुद्धा काही जे नवीन शेतकरी ते त्याला करपा म्हणून बुरशीनाशकांच्या फवारण्या घेतात. त्यावेळेस आपल्याला तिथं बुरशीनाशकांच्या फवारण्याची गरज नाही किंवा मग ते जर घेत असाल आपण तर त्याच्यामध्ये आळीचं औषध आपलं घेणं अतिशय गरजेचं आहे. ते देखील एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेची आहे. मित्रांनो, आपण या काळामध्ये आता बेसल डोसमध्ये सुद्धा आपण खतं वापरलेले, सेकंड डोस सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे वर खताचे झाले.
ह्या सगळ्या खताला लागू करून घेण्यासाठी आपल्याला एन पी के बॅक्टेरियाचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. तर त्याचा देखील निश्चित तुम्ही वापर करा. शेतामध्ये कुठेही पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. वरतून स्प्रे घेताना मायक्रोन्यूट्रिएंट आणि एकोणीसशे एकोणीस किंवा बारा एकसष्ट सारख्या खतांचा वापर करा. आपण जे आठव्या दिवशी बुरशीनाशक घेतो त्याच्यामध्ये एक चौथ्या दिवशी ज्या शेतकऱ्यांना कमी क्षेत्र आहे किंवा शक्य होतं आहे किंवा मजूर उपलब्ध आहे अशा शेतकऱ्यांनी मध्येच मायक्रोन्यूट्रंट आणि खतांचा जर स्प्रे घेतले तर तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि ड्रिपमधून खतं देण्याचा खर्चसुद्धा बऱ्यापैकी आपल्याला कमी करता येईल. अनेक शेतकरी पिळा रोगाबद्दल देखील बोलतात की आमच्याकडं पिळा आलेला आहे आणि पिळ्यावरती तुम्ही कुठेही गेले एखाद्या दुकानात किंवा कोणाकडेही जा किंवा शेतकऱ्याचा सल्ला घ्या किंवा जो तुम्हाला दिसेल त्याचा जर सल्ला घेतला तर प्रत्येकजण काहीतरी वेगळंच सांगतो की मी अमुक सोडलं होतं मग ते असं थोडं मला पानं निघाल्यासारखे दिसतंय, नव्वद टक्के फरक पडला, पन्नास टक्के पिळा उकलला किंवा अनेक बऱ्याच गोष्टी. हा फक्त भ्रम आहे. पिळा रोग सु म्हणजे रोग म्हणण्यापेक्षा तो मुळी डेव्हलप न होण्याची प्रक्रिया आहे ती. तर ती प्रक्रिया ही बेण्याचं पोषण लास्टच्या शेवट शेवटच्या स्टेजमध्ये व्यवस्थित न झाल्यामुळं होतं. बेणं आपण काढल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येत नाही की याच्यात नेमकं तो प्रॉब्लेम आहे की नाही, कारण ते न दिसणाऱ्या गोष्टी त्या ते लक्षात येत नाही आपल्या, परंतु त्याच्यावरती उपाय हा जगात कुठेही नाही असं मला वाटतं, व्यक्तिगत मला स्वतःला वाटतं. इथून मागेही मी व्हिडिओमध्ये अनेक वेळेस सांगितलेलं आहे की शेतकरी मित्रांनो त्याच्यावरती तुम्ही खर्च नका करू, त्याला उपाय नाही आहे. ते तात्पुरतं तुम्हाला काहीतरी उकलल्यासारखं दिसेल किंवा असं, तो फक्त आपला भ्रम आहे. ते कशाने सुधरत नाही, ते कशाने त्याचा पानाचा जो गुंडाळलेला वाकडे तिकडे झालेले पानं आहे ते असे सरळ होत नाही असं मला दिसून आलं. ते त्याच्या त्याच्या मनाने एखाद्या वेळेस सरळ होईल. त्याला आपल्याला असं वाटतं की अमुक एखादं औषध सोडलं किंवा कॅल्शियम बोरॉन सोडलं म्हणून मला तसं दिसतंय, हा आपला भ्रम आहे. आपण काहीच नाही सोडलं तरी प्लॉटमध्ये फिरलो तर काही ठिकाणी आपल्याला तुम्ही एक काम करायचं की कल्पना करायची मी अमुक एक गोष्ट सोडली आणि या चौथ्या दिवशी आज मी प्लॉटमधून जातोय आणि काही फरक पडला का बघू. तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला थोडेफार पानं निघालेले दिसतील. ही मानसिकता आहे. आपला खर्च अतिशय कमी राहावा याच्यासाठी आपण अतिशय सतर्क असणं गरजेचं आहे सगळे शेतकरी आपले. त्याच्यामुळं ह्या बारीक गोष्टी आपण निश्चित लक्षात घ्या. पिळा हा रोग नाही आहे, तो मुळीचा प्रॉब्लेम आहे. मुळी डेव्हलप न झाल्यामुळं वरती त्याचं वाढ व्यवस्थित होत नाही आणि पानं वाकडी तिकडे होतात. त्याच्यावरती खर्च करायचा नाही, एक साधी गोष्ट आपण लक्षात ठेवायची. जे चांगले कोंब आहे त्याला रेग्युलर व्यवस्थित खतं द्या आणि त्याच्यातून आपलं उत्पादन कसं वाढवता येईल याच्यावरती लक्ष द्या. खूप मोठ्या प्रमाणात जर असेल तर खर्च कमी करा चांगल्या पिकासाठी सुद्धा, परंतु एक दहा पाच टक्के जर असेल तर त्याने फारसा काही फरक पडत नाही. खतांचा वापर करताना या काळामध्ये आपल्याला फॉस्फरसयुक्त खतं भरपूर द्यायचे, थोडासा त्याच्यातून नायट्रोजन जाणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही अमोनियम सल्फेट त्याच्यामध्ये घेऊ शकता. बारा एकसष्टमध्ये बारा टक्के आपल्याला नायट्रोजन मिळतोच आणि सोबत मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा आपण घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, मुळी चांगली ठेवण्यासाठी अधूनमधून चांगल्या क्वालिटीचे ह्युमिक ॲसिड, जसं की आपलं रूट मोड डायमंड नावानं जे येतं ते, अशा चांगल्या ह्युमिक ॲसिडचा वापर आपल्याला जर करत राहिलो, मायक्रोरायझा सारखे जर बॅक्टेरिया आपण अधूनमधून देत राहिलो, तो मुळी जर सशक्त असेल तर आपण दिलेले सगळे खतं आपल्याला त्या मुळीला उचलणं शक्य होतं आणि आपल्या उत्पादनामध्ये खूप मोठी वाढ होते. त्याच्यामुळं आपण ह्युमिक ॲसिड आणि मायक्रोरायझासारख्या बॅक्टेरियासुद्धा अधूनमधून वापरणं अतिशय गरजेचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा, जेणेकरून चर्चा होईल आणि अनेक समस्यावरती आपण सगळे मिळून कसं मात करू याच्यावरती आपल्याला तोडगा निघेल. धन्यवाद.